कधी असा विचार केलाय का, एका ऑडिशनला गेलेली मुलं अचानक बंदिस्त झाली आणि त्यामागे होता एक filmmaker ज्याचं म्हणणं होतं, मी टेररिस्ट नाही, मला फक्त न्याय हवाय. होय, ही गोष्ट खरी आहे. Rohit Arya Case एक अशी बातमी जिने सगळ्यांनाच हादरवून टाकलं. पण प्रश्न असा की त्या दिवशी नक्की काय घडलं? नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात Plot Gyan. तीस October दोन हजार पंचवीस, मुंबईच्या Powaiतलं R A studio. Rohit Arya नावाच्या व्यक्तीने याच दिवशी सतरा मुलांना आणि काही प्रौढांना ऍक्टिंग ऑडिशनच्या नावाखाली स्टुडिओला बोलवलं. सुरुवातीला सगळं नॉर्मल होतं, camera setup, lighting, script reading सगळं काही. पण अचानक या स्टुडिओची दारं बंद होतात आणि या सगळ्या मुलांना आणि प्रौढांना आतच डांबून ठेवलं जातं. आणि मग studio बाहेरच्या लोकांना शंका आली तेव्हा समजलं की स्टुडिओची दारं ही आतून बंद आहेत. पोलीस पोहोचले, पण रोहितने त्यांच्याशी संपर्क साधला तो थेट सोशल मीडियावरून. रोहितने एक व्हिडिओ शेअर केला, त्यात तो म्हणाला, I am not a terrorist, मला फक्त माझं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवायचंय. त्याचं असं म्हणणं होतं की त्याने महाराष्ट्र एज्युकेशन डिपार्टमेंटसाठी एक कॅम्पेन केलं ज्याचं नाव होतं स्वच्छता मॉनिटर let's change, आणि त्याचे पैसे जवळपास दोन कोटी रुपये त्याला मिळालेले नाही. तो गव्हर्नमेंटवर अन्यायाचा आरोप करत होता आणि म्हणत होता की लोक त्याचं काम रिकग्नाइज करत नाहीये. त्याने स्टुडिओमध्ये motion sensor, C C T V camera, air gun आणि अशा डिव्हाइस सुद्धा लावला होता. म्हणजे सगळं काही वेल प्लॅन होतं. पोलीस सतत त्याच्याशी बोलत होते आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण वेळ जशी जशी जात होती तसा तसा तणाव सुद्धा वाढत होता. पोलिसांनी ठरवलं, मुलांना सुखरूप बाहेर काढणं ही सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. म्हणून त्याने स्टुडिओच्या अल्टरनेट एंट्रीने आत प्रवेश केला आणि याच दरम्यान डिफेन्सिव्ह फायरिंग झाली. यातच Rohit Arya जखमी झाला आणि काहीच वेळात त्याचा मृत्यू झाला. पण सगळ्यात मोठा दिलासा म्हणजे सगळी मुलं सुखरूप बाहेर आली.
यानंतर सोशल मीडियावरती मिक्स रिॲक्शन आल्या. कोणी म्हणालं तो विक्टीम आहे, कोणी म्हणालं त्याचे जुने डिस्प्युट्स आणि फायनान्शियल इश्यूज समोर आले होते.
पण खरं कारण अद्यापही तपासात आहे. या घटनेने आपल्याला एक गोष्ट नक्की दाखवली की प्रेशर, फ्रस्ट्रेशन आणि इनजस्टिस या तिन्ही गोष्टींमुळे माणूस कधी कधी एक्स्ट्रीम डिसिजन घ्यायला भाग पडतो. पण अद्यापही प्रश्न असाच की Rohit Arya खरंच न्याय मागत होता की यामागे काहीतरी वेगळं चाललं होतं? तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Plot Gyanला सबस्क्राईब करा.